नमस्कार, Pallavi's Marathi Recipesमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी इथे घेऊन आलेली आहे सगळ्यात सोप्या पद्धतीने वाळवणातली sabudana batata chakali, सगळ्यांच्या आवडीची अशी ही रेसिपी आहे. आता ही रेसिपी बनवताना भरपूर जणांना खूप जास्त त्रास होतो, तो म्हणजे साबुदाणा नीट भिजल्या जात नाही, त्याला चिकटपणा येत नाही. तसंच आपण जेव्हा चकली पाडतो तेव्हा चकलीमध्येच तुटते, चकली तळल्यानंतर ती फार जास्त कडक होते, खुसखुशीत होत नाही. अशा भरपूरशा टिप्स मी आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तसंच आपल्या चकल्या ह्या गोल गरगरीत कशा तयार होतील, साबुदाण्याला चिकटपणा कसा येईल आणि आपल्या चकल्या ह्या खुसखुशीत कशा तयार होतील, सगळ्या चकल्या एकसारख्या कशा तयार होतील, अशा भरपूर गोष्टींच्या टिप्स मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अगदी दुप्पट तिप्पट पटीने ह्या चकल्या फुलतात आणि खमंग खुसखुशीत खायला लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी एक किलोच्या प्रमाणात साबुदाणा घेतलेला आहे. आता साबुदाणा भिजवण्यासाठी इथे आपल्याला सुरुवातीला मोठं भांडं घ्यायचं आहे. मोठ्या भांड्यामध्ये साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो. जर भांडं छोटं घेतलं तर साबुदाणा व्यवस्थित भिजला जाणार नाही आणि भांड्याच्या वरती साबुदाणा होईल, त्यामुळे साबुदाणा भिजवताना आपल्याला भांडं सुटसुटीतच घ्यायला हवं. त्यानंतर इथे मी साबुदाणा भिजवण्यासाठी सुरुवातीलाच गरम पाणी घेणार आहे. आता पाण्याचं प्रमाण हे साबुदाण्याच्या सव्वापट आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे एक किलो साबुदाणा आहे त्याच्या सव्वापट आपल्याला पाणी इथे घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला साबुदाण्यामध्ये हे पाणी टाकायचं आहे, पण सुरुवातीला साबुदाणा आपल्याला साध्या पाण्याने एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतरच त्यामध्ये आपल्याला हे गरम पाणी टाकायचं आहे. आता इथे मी हे गरम पाणी साबुदाण्यामध्ये टाकून घेणार आहे. गरम पाणी आपल्याला साबुदाण्याच्या एक बोट आपला बुडेल इतकं वर आपल्याला साबुदाणा भिजेल इतकं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता इतकं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे साबुदाणा हा खालपर्यंत छान असा भिजला गेलेला पाहिजे आणि साबुदाण्याला खूप छान असा चिकटपणा आलेला पाहिजे. आता सगळ्यात पहिली टीप म्हणजे हेच की आपल्याला सुरुवातीला साबुदाणा हा गरम पाण्यात भिजवायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने हा साबुदाणा छान असा भिजला जातो. कुठल्याच प्रकारचं आपल्याला दोन ते तीन वेळा ही प्रोसिजर करायची गरज पडत नाही आणि झटपट आपल्या ह्या चकल्या तयार होतात. गरम पाण्यामुळे साबुदाण्याला एक छान असा चिकटपणा येतो आणि त्या चिकटपणा आड्या आल्यामुळे आपल्या चकल्या ह्या ज्या खूप छान आहेत त्या तयार होतात, कुठेच मध्ये तुटत नाही. आता सात ते आठ तास आपल्याला हा साबुदाणा छान असा झाकण झाकून भिजत ठेवायचा आहे. सात आठ तासानंतर तुम्ही बघू शकता इथे साबुदाणा खूप छान भिजलेला आहे आणि इथे मस्त असा चिकट असा साबुदाणा तयार झालेला आहे. साबुदाण्याला खूप छान असा चिकटपणा आलेला आहे आणि दाणा आणि दाणा खूप छान असा भिजला गेलेला आहे. आता एका चम्मचच्या मदतीने आपल्याला हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मी चम्मचनी तुम्हाला काढून दाखवते की साबुदाणा किती छान असा चिकट झालेला आहे. अगदी मस्त असा साबुदाणा भिजला गेलेला आहे. ज्या पद्धतीने चकली तयार करायसाठी साबुदाणा साबुदाणा आपल्याला हवा असतो तशाच पद्धतीने आपला हा साबुदाणा भिजला गेलेला आहे. आता इथे मी सगळा साबुदाणा मोकळा करून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला दुसरी टीप म्हणजे हा साबुदाणा आपल्याला मिक्सरमधून थोडा थोडा करत फिरवून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला मिक्सरमध्ये आपल्याला थोडा थोडा करत हा साबुदाणा फिरवून घ्यायचा आहे. अगदी एक ते दोन सेकंदच आपल्याला साबुदाणा फिरवायचा आहे, खूप जास्त फिरवायचा नाही, नाहीतर साबुदाण्याचा लगदा तयार होईल आणि आपल्याला लगदा तयार करायचा नाही. साबुदाण्याला फक्त थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे की ज्यामुळे साबुदाण्याला खूप छान असं बाइंडिंग येईल आणि एक प्रकारचा चिकटपणा येईल, म्हणजे आपल्या चकल्या छान बांधल्या जातील. त्यामुळे आपल्याला हे थोडं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आणि ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे या रेसिपीमध्ये की आपल्याला साबुदाण्यामध्ये सुरुवातीलाच गरम पाणी टाकायचं आहे आणि साबुदाणा छान भिजल्यानंतर याला मिक्सरमध्ये थोडं फिरवून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने सगळा एक किलोच्या प्रमाणातला जो साबुदाणा आहे तो मी इथे फिरवून घेणार आहे. साबुदाणा काढण्यासाठी इथे मी मोठा मोठं भांडं घेतलेलं आहे, मोठा टोप घेतलेला आहे. त्यामध्ये मी आता हे सगळं साबुदाणा बारीक करून टाकणार आहे, कारण एक किलोचं प्रमाण आहे आणि जेव्हा आपण ह्या सगळं पीठ तयार करतो तेव्हा मोठं भांडं पाहिजे असते, त्यामुळे मी इथे सुरुवातीलाच मोठं भांडं घेतलेलं आहे. आता इथे सगळ्या एक किलो जो साबुदाणा आहे तो मी बारीक करून घेतलेला आहे. आता दुसरीकडे मी एक किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे छान स्वच्छ धुवून घेतलेले आणि त्याला छान उकळून घेतलेले आहे. बटाटे गोड नसायला हवे, हे लक्षात असू द्या की बटाटे गोड नसायला पाहिजे. आणि बटाटे उकळताना खूप जास्त लगदा होईपर्यंत आपल्याला बटाटे उकळायचे नाही. ज्या पद्धतीने आपण भाजीसाठी बटाटे उकळतो त्याच पद्धतीने आपल्याला बटाटे उकळून घ्यायचे आहे. आता बटाटे थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी सगळ्या बटाट्याचे साल काढून घेतलेले आहे. आता तिसरी स्टेप म्हणजे तिसरी ट्रिक म्हणजे इथे आपल्याला साबुद बटाटा हा छान किसून घ्यायचा आहे. किसल्यामुळे काय होतं की आपला जो बटाटा आहे तो खूप छान मऊसूत तयार होतो आणि जेव्हा आपण त्याला साबुदाण्यामध्ये मिक्स करतो तेव्हा त्याला खूप छान असं मिश्रण तयार होतं आणि त्याच्या चकल्या खूप छान तयार होतात. त्यामुळे साबुदाणा बटाटा हा आपल्याला किसूनच घ्यायचा आहे. तर ही आपली तिसरी ट्रिक आहे. त्यानंतर आपण आता तयार केलेल्या साबुदाणामध्ये आपण हा बटाट्याचा किस टाकायचा आहे आणि चवीपुरता आता त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ हे आपण उपवासाच्या चकल्या असल्यामुळे सेंध मीठ इथे मी टाकलेलं आहे चवीपुरतं. आता त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मग हिरव्या मिरचीचा ठेचाही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल, ते तुमच्या आवडीनुसार आहे. तर इथे आता सगळं मिश्रण आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला सहा ते सात ता सहा ते सात मिनटं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. जितकं आपण याला मळून घेऊ तितकं छान असं ह्याचं पीठ तयार होईल किंवा मिश्रण तयार होईल आणि त्याला छान अशी बॉन्डिंग येईल आणि आपल्या चकल्या खूप छान पडतील आणि आपलं आपण जे मिक्सरला साबुदाणा फिरवून घेतला होता त्यामुळे आपल्या चकल्या ह्या कुठेच तुटत नाही, अगदी एकसारख्या गोल गरगरीत चकल्या पडतात. चला तर मग आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच याच्या चकल्या करायला घेऊया. तर इथे मी नेहमीचा चकलीचा साचा घेतलेला आहे. आता आपली इथे चौथी टीप म्हणजे आपल्याला यामध्ये मिश्रण भरताना अगदी दाबून असं मिश्रण भरायचं आहे, कुठेच आपल्याला त्यामध्ये गॅप ठेवायची नाही. जर चकलीच्या साच्यामध्ये गॅप असली तर आपल्या चकल्या टाकताना ह्या तुटतात. तर ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपल्याला चकलीचं मिश्रण भरताना हे आपल्याला दाबून भरायचं आहे. आता पाचवी टीप म्हणजे चकली जेव्हा आपण टाकतो तेव्हा आपला जो साचा असतो तो अगदी वरती पकडायचा नाही, त्यामुळे सुद्धा आपल्या चकल्या तुटतात. अगदी वरती पण नाही आणि खूप जास्त खाली पण नाही, अगदी मध्यभागी आपल्याला असा हा साचा पकडायचा आहे आणि अशा गोल गरगरीत आपल्या अशा चकल्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान अशा चकल्या आपल्या टाकल्या गेलेल्या आहेत. अगदी गोल गरगरीत अशा चकल्या पडत आहेत, कुठेच तुटत नाही आहे आणि मस्त अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. अगदी सारख्या आणि गोल गरगरीत चकल्या तयार झालेल्या आहेत. ज्यांच्याकडे पॉलिथिन नसेल त्यांनी ताटातही चकल्या टाकल्या तरीही काही हरकत नाही. आता दुसरीकडे मी पॉलिथिनवर सुद्धा तुम्हाला चकली टाकून दाखवत आहे आणि चकली तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी गोल गरगरीत आणि जेवढी तुम्ही चकली लांबवाल तेवढी ती चकली लांबल्या जात आहे. आपलं मिश्रण खूप छान तयार झालेलं होतं त्यामुळे चकल्या ह्या कुठेच तुटत नाही. तर अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या मी इथे टाकून घेणार आहे आणि आता ह्या चकल्यांना मी तीन दिवस कडकडीत उन्हात ठेवणार आहे. तीन दिवसाची ऊन आपल्याला चकल्यांना दाखवायची आहे. आता चकली बनवताना मी कुठेच इथे तेलाचा वापर केलेला नाही. तेलाचा वापर केला तर आपल्या वाळवणीचे पदार्थ हे खराब होतात, त्याला वाससुद्धा लागतो. तर इथे तुम्ही बघू शकता तीन दिवसानंतर खूप छान आपल्या चकल्या वाळल्या गेलेल्या आहेत. सगळ्या चकल्या एकसारख्या तयार झालेल्या आहेत, एकाच आकाराच्या तयार झालेल्या आहेत. मिश्रण खूप छान तयार झाल्यामुळे चकल्या कुठेच तुटलेल्या नाही. तर अशाच पद्धतीने आपल्याला मिश्रण खूप छान तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त रंगही सुरेख आलेला आहे. आता चकली तळण्यासाठी इथे आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मध्यम ते हाय फ्लेमवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये चकल्या सोडून त्या छान तळून घ्यायच्या आहे. चकल्या जर व्यवस्थित तळल्या गेल्या नाही तर त्या खूप जास्त कडक होतात आणि खाताना सुद्धा कडक लागतात. त्यामुळे तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम असलं तरच त्यामध्ये चकली सोडून आपल्याला चकल्या छान तळून घ्यायच्या आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आहे त्या आकाराच्या चौपट ही चकली फुललेली आहे आणि मस्त अशी खमंग खुसखुशीत इथे चकली तयार झालेली आहे. फुलल्यानंतर ह्या चकल्या खूप छान खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. आपलं जे मिश्रण आपण तयार केलेलं होतं त्यामुळे ह्या चकल्या खूप छान फुलल्या गेलेल्या आहेत, त्याला छान बाइंडिंग आलं होतं, त्यामुळे चकल्या कुठेच तुटलेल्या नाहीत. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशा चकल्या गोल गरगरीत तयार झालेल्या आहेत.
खायलासुद्धा ह्या चकल्या खूप जास्त खमंग आणि खुसखुशीत लागतात आणि कुठेच कडक लागत नाही. तर ह्या टिप्स वापरूनच तुम्ही सुद्धा चकल्या अगदी परफेक्ट अशा तयार करू शकता. आहे त्या आकाराच्या तिप्पट चौपट ह्या चकल्या फुलतात, सगळ्या चकल्या एकसारख्या तयार होतात आणि मस्त अशा खमंग कुरकुरीत परफेक्ट प्रमाणात आपल्या एक किलोच्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. चला तर भेटूया पुन्हा अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.